नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत खेड तालुक्यातील वांद्रा खोऱ्यातील एका अशा शिखराला भेट देण्यासाठी ज्या शिखरावरती शिंगेश्वर महादेवाचं मंदिर आहे. जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो. तर आत्ता आपण आहोत हे पाठीमाग वाद आहे, हे टोक हे आहे शिंगी शंकर महादेवाचं स्थान आहे. आणि हे येत आहे जी वांद्रा वांद्रा डोंगर लाईन आहे, त्या डोंगर लाईनमध्ये हे येत आहे. तर त्याच्या इथे इथपर्यंत येण्यासाठी आपल्या इथं बाईक पार्क आहेत. इथे यायचं जर म्हटलं ना तर हा पूर्ण जो डोंगर दिसतोय हा शिंगीचा डोंगर आहे. हे वरती पाहत आहे, हे जे आहे हे महादेव मंदिर आहे. आता याची भव्यता, ह्या डोंगराची, या शिखराची भव्यता दिव्यता काय असेल ती वरती गेलं तुम्हाला दाखवतोच म्हणा किंवा तुम्ही पाशालच. परंतु इथे यायचं जर म्हटलं ना, ह्या पूर्ण डोंगराला वळसा मारून आपण इथपर्यंत येतो. आता पवनचक्के झाल्यामुळे इथपर्यंत बाईक फोर व्हीलर येऊ शकते. हे समोर जे कुंडेश्वर या साईडला पुढे आणि त्या डोंगर रांगेमध्ये हे आहे शिंगी महादेवाचं, शिंगेश्वर महादेवांचं मंदिर हे वरती आहे. बरं, इथपर्यंत आलं ना तो बाबा का ह्या पूर्ण डोंगर शिखरावरती पाहताय ते पूर्ण पाणी भरलेली विहीर आहे आणि बांधीव विहीर आहे, पुरातन विहीर आहे. आत्ता देखील पाणी पिण्यायोग्य आहे. मला वाटतं या ठिकाणी कधी महाशिवरात्र असेल त्यावेळेला मोठा कार्यक्रम होत असेल, कारण इथे चुलांगण वगैरे घालण्याची सोय भरपूर अशी मोठी सपाट जागा केली आहे. आता गाड्या आपल्या तिथं पार्क केल्यात आपण. या साईडला सुपे गाव आहे पलीकडे, तर समोर दिसतंय ते भामा आसखेड, भामा आसखेड धरण आहे. तर पूर्ण डोंगराला आपण वळसा मारून इथपर्यंत येतोय.
तर इथून आपल्याला आता ही समोरची पावलवाट दिसते आहे, त्या समोरच्या पावलवाटीने जायचं आहे वरपर्यंत. भले आज किंवा आत्ता हा मार्ग सोपा झाला असेल, परंतु पूर्वीच्या काळी या शिखरापर्यंत पोहोचणं हे भरपूर अवघड होतं, जिकरीचं होतं. कारण ह्या डोंगर रांगे रांगेमध्ये हे आहे सर्वोच्च स्थान. चला आता जायचं वरती आपल्याला. दमले का? या सावकाश बारीक बारीक पाऊल टाकत. मित्रांनो, याच डोंगर रांगेमध्ये येणारं कुंडेश्वर महादेव मंदिर हे रोड कनेक्टिव्हिटीमुळे जास्त ओळखीचं असेल, परंतु ज्या लोकांना ट्रेकिंग करण्याची आवड आहे त्यासाठी हे शिंगी महादेव मंदिर हे खूप सुंदर पर्याय असू शकतो. शिंगेश्वर महादेव मंदिराला येण्यासाठी तुम्ही अवदर मार्गे चौरेवाडी किंवा सातकरवाडी मार्गे देखील येऊ शकता. पावसाळ्यामध्ये जर शिंगेश्वर महादेव मंदिराचा ट्रेक जर करायचं म्हटलं तर खूप सुंदर आहे आणि आणि शिखरावरनं पूर्ण प्रदेश पाहायचा जर म्हटलं तर आपण जणू काही ढगामध्ये असल्याचा भास झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. मात्र इतर वेळेस तुम्ही जो पवनचक्क्याचा रोड झालेला आहे त्या रोडने तुम्ही शिंगेश्वर महादेवाचं शिखर आहे, शिखराच्या जवळजवळ पायथ्याला येऊन पोहोचता. हर हर महादेव.
तर मित्रांनो, ह्या मंदिरापर्यंत येण्यासाठी आहे ना ही शेवटची प पवनचक्की दिसतीये. त्या शेवटच्या पवनचक्कीपासनं खालनं जी जे पवनचक्कीसाठीचा जो रस्ता आहे तो चालू होतो. तो गोल गोल फिरत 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 पूर्ण इथे खाली येतो, असा पूर्ण इथे खाली, कुठे हे समोर खाली येतो. इथे या खालनं आलो ना की तिथनं परत आपल्याला डावीकडे टर्न मारून गोल फिरून राऊंड मारून इथं समोर खाली यायचं आणि इथनं खाली वर वरती यायला परत रस्ता आहे. अशा रीतीने आपण हे वांद्रेची जी डोंगर लाईन आहे त्या डोंगर लाईनच्या उंच जे शिखर आहे त्या शिखरावरती येऊन पोहोचतो. सुंदर असं ठिकाण आहे. पावसाळ्यात मात्र याचं वर्णन करावं तेवढं कमी पडेल, एवढं सुंदर आहे. या साईडला भामा आसखेड धरण आहे, या साईड या साईडला कळमोडी धरण आहे आणि हा सुंदर असा परिसर, विहंगम परिसर आपल्या नजरेच्या टप्प्यात आल्याशिवाय इथं राहणार नाही. आहे की नाही सुंदर, एकदम भन्नाट. हर महादेव.
मित्रांनो, आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हर हर महादेव.